बोला पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम संत ज्ञानेश्वर महाराज की जय. हरिपाठ विवरण या मालिकेमध्ये आज आपण हरिपाठातील सतराव्या अभंगाचं चिंतन करणार आहोत. काय आहे हा हरिपाठातील सतरावा अभंग? हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाये, पवित्र होय देह त्याचा, तपाचे सामर्थ्य तपिन्नला अमुप चिरं अमुप चिरंजीवी कल्प वैकुंठी नांदे, मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊन ठेले, ज्ञान गुडगम्य ज्ञानदेवा लादले, निवृत्ती दिदले माझ्या हाती. हरिपाठातील या अभंगाचं तात्विक स्वरूपात सारांश रूपाने जर चिंतन करायचं असेल किंवा मांडायचं असेल तर आपल्याला असं म्हणता येईल, जो मुखाने हरीच्या नामाचा जप करतो आणि त्याच्या यशाचे गायन करतो त्याचा हा देह मलिन होऊन सुद्धा अत्यंत पवित्र होतो. ज्याने हरीचे नाम गुण कीर्तनाचे अग्निक तप गायले, आचरले, तो त्या तपाच्या सामर्थ्याने त्याचे आई बाप बंधू आणि त्याच्या संपूर्ण कुळातील लोक चतुर्भुज म्हणजेच परमात्म स्वरूप होऊन राहतात. त्यांना स्वरूपता मुक्तीचा लाभ होतो. ज्ञानदेव म्हणतात, हरिनामाच्या सामर्थ्याच्या गुप्त रहस्याचे जे ज्ञान मला लाभले ते माझे सद्गुरू श्री निवृत्ती नाथानीच संपूर्ण माझ्या हाती दिले आहे, मला दिले आहे. अशा प्रकारचा एक त्रोटक सारांश रूपाने अर्थ आपल्याला घेता येईल किंवा करता येईल. खरं म्हणजे जेव्हा आपण हरिपाठातील प्रत्येक अभंगाचं सविस्तर चिंतन करतो तेव्हा मात्र अभंगातील प्रत्येक चरणाचं आपल्याला सविस्तर अर्थ पाहावायचा आहे, विश्लेषण करावायचं आहे. तद्वतच आपण याही अभंगातील प्रत्येक चरणाचा जरा सविस्तर विचार करूया, सविस्तर चिंतन करूया. काय आहे हा अभंगातील पहिलं चरण? या अभंगातील पहिलं चरण असं आहे, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्र होय देह त्याचा.
काय म्हणतात माऊली? मुखाने जर तुम्ही हरिपाठ म्हटलात, हरिपाठाचं गायन जर मुखाने केला तर तुमचा देह पवित्र होतो, असा शब्दशः या चरणाचा आपल्याला अर्थ घेता येईल. हरीचे पठण किंवा कीर्तन मुखाने गातो त्याचा देह पवित्र होतो. नाम संकीर्तनाने देहास पावित्र्य कसं येते ते आपण पाहू. लौकिक अर्थाने आपण असा आपण असं म्हणतो, देह अमंगळ आहे. असं का म्हणतो? तर याबाबत अनेक संतांनी देहाच्या अमंगळतेवर अनेक अभंगातून भाष्य केलेले आहे. अनेक संतांचे प्रमाण आपल्याला सांगता येतील. संत श्रेष्ठ संत तुकोबा गाथेतील आपल्या अभंगात देहाच्या अमंगळतेबाबत असं म्हणतात, शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्गंधीची थार, नाही अपवित्र शरीर ऐसे. पहा, नाही अपवित्र शरीर ऐसे. किंवा पुढे असं म्हणतात, हा देह नाशिवंत मूळ मत मूळ मूत्राचा मळमूत्राचा बांधा, हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे कर्म कीटकांचा सांधा, रवराव रवरव दुर्गंधी रे अमंगळ तिचा बांधा, स्मरे स्मरे त्या हरीस शरण जाई रे गोविंदा जाई गोविंदा. म्हणजे हा देह अपवित्र आहे. या देहास जी अपवित्रता आली आहे ती त्या देहातील रक्त, रेत, अस्थि, मज्जा इत्यादीमुळे आलेली नसून ती तत्वतः देहामध्ये जो अहंकार आहे, देहामध्ये जो काम आहे, देहामध्ये जो क्रोध आहे, देहामध्ये जो मत्सर आहे, देहामध्ये जी ईर्ष्या आहे, देहामध्ये इतर विकार आहेत, या सर्व विकारामुळे त्या देहाला अपवित्रता प्राप्त झालेली आहे. अन्यथा भगवंताला, परमात्म्याला मांस, चर्म, हाडे याला अपवित्र समजत नाही. तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी म्हटलेलं बघा, मांस चर्म हाडे देवा अवघीच गोडे, देवानी या बाबतीला कधी अपवित्र म्हटलेलं नाही. देहामध्ये जे काही विकार आहेत त्यामुळे हा देह अपवित्र बनलेला आहे. आणि मग या देहातील अहंकार आणि कामक्रोधाला शमविण्याची ताकद हरिनामात आहे. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्र होय देह त्याचा, हरिनामात आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे नाम ज्याचे नासी काम क्रोध, क्रोध काम. तुका म्हणे नाम ज्याचे नासी क्रोध काम. किंवा माझी कथा माझे नाम, माऊली सांगतात, माझी कथा माझे नाम सकळ पातका करी भस्म, सकळ पातका करी भस्म, देह पवित्र होण्यासंदर्भात. ते करिता हरिकथा श्रवण, पहा, ते करिता हरिकथा श्रवण अंतकरण पुनीत, पुनीत म्हणजे पवित्र. हरिकथा सेवन केल्यानंतर जे अंतकरण मलिन आहे ते पवित्र होतं, पुनीत होतं. त्यासाठी एक दृष्टांत सांगितलेला आहे पहा. अग्नीत तापवलेले सोने जसं त्याला तापवल्यानंतर ते मळ टाकून देतं आणि पुन्हा आपल्या मूळ स्वरूपाला धारण करतं, तद्वतच हरिनामाने या देहातील काम, क्रोध, लोभ, मत्सर, दंभ इत्यादी सर्व विकार गळून जाऊन हा देह पवित्र होतो, पुण्यवंत होतो. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ. तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकाच्या. साऱ्या पातकाच्या राशी जळून जातात. म्हणून माऊली म्हणतात, हरिपाठी कीर्ती मुखे जरी गाये, पवित्र होय देह त्याचा. या अभंगाचं दुसरं चरण जे आहे याबाबत आपण थोडंसं आणखीन सविस्तर चिंतन करूया. तपाचे सामर्थ्य तपिन्नला अमुप, चिरंजीवी कल्प वैकुंठी नांदे. नामचिंतन रूप तपाचे सामर्थ्य असे आहे की ज्याने केले त्याच्याकडून अमूप अमीप तप घडण्या इतके पुण्य त्याला लाभते. रामकृष्ण उच्चारी अनंत राशी तप, ज्याला रामकृष्ण उच्चारितो, रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप, तपाचे सामर्थ्य.
या तपाचे फळ म्हणजे चिरंजीवी कल्प वैकुंठी नांदे. पुढच्या ओळी सांगितलेलं, चिरंजीवी कल्प वैकुंठी नांदे. जन्म मरणाचा तर फेरा चुकतोच, पण त्याची जागा मात्र त्याला वैकुंठात मिळते आणि तीही थोड्या थोडक्या काळासाठी नाही. चिरंजीवी कल्प वैकुंठी नांदे या अभंगात कल्प शब्द दीर्घकाळासाठी वापरलेला आहे. दीर्घकाळासाठी त्याचं वास्तव्य प्रत्यक्ष विष्णूच्या जवळ वैकुंठीमध्ये असणार आहे. म्हणून तपाचे सामर्थ्य तपिनला अमुप चिरंजीवी कल्प वैकुंठी नांदे. जे भक्त अहर्निशी नामस्मरण करतात ते वैकुंठवासी होतात. संत तुकाराम महाराज याबाबत म्हणतात, रामकृष्ण स्मरा जप. काय म्हणतात पहा, रामकृष्ण स्मरा जप तेची तयाचे अमुप तप, तो वास करील कोटी कल्प वैकुंठ पीठ नगरीशी. तो वास करील कोटी कल्प वैकुंठ पीठ नगरीसी. म्हणून यावर ज्ञानदेव सुद्धा म्हणतात, ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ. माऊली म्हणतात ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. तपाचे सामर्थ्य, तपाचे सामर्थ्य तपिन्नला अमुप, चिरंजीवी कल्प वैकुंठी नांदे. यानंतरचं जे पुढचं चरण आहे, मातृपितृहाता सगोत्रापार चतुर्भुज नर होऊन ठेले. इतर कोणत्याही साधनामध्ये एवढे सामर्थ्यच नाही. इतर साधनांनी केवळ साधकाचाच उद्धार होऊ शकेल, पण हरिनाम हे असं एकमेव साधन आहे ज्या साधनातून सर्व पूर्वजांचा गोत्रजांचा उद्धार होऊन ते समुपतारूप मुक्तीला पोहोचतात, समू स्वरूपता मुक्तीचे अधिकारी होतात आणि चतुर्भुज नर होऊन टेले परमात्मा स्वरूपाला पोहोचतात. भावे करिता भगवत भक्ती, काय म्हणतात पहा, भावे करिता भगवत भक्ती तेने सकळ पितर उद्धरती. सर्व पितरांचा उद्धार होतो, गोत्रांचा. पुत्रे केल्या भगवत भक्ती अप्त उद्धारती माता पित्रे. पुत्राने भगवत भक्ती केली, अप्त उद्धरती माता पित्रे. म्हणून माऊली म्हणतात मातृपितृभाता सगोत्रापार चतुर्भुज नर ठेवू नर होऊनी ठेले. चतुर्भुज नर होऊनी ठेले म्हणजे परमात्म स्वरूपात होऊन राहतात, परमात्म स्वरूपाची त्यांना प्राप्ती होते. शेवटच्या चरणामध्ये माऊली असं म्हणतात, ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लादले.
ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लादले, निवृत्ती दिदले माझ्या हाती. भगवंत नाम प्रेम भक्ती हे गूढ रहस्यच आहे हो. याचे ज्ञान सामान्यास होणे शक्यच नाही. त्यासाठी गुरुकृपा हवी लागते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, तव श्रीकृष्ण म्हणे उद्धवा, हा माझा निजगुह्य गौप्य ठेवा, तुझं मी आज सांगितला कवणा पुरुषार्थ पाचवा या नाव. सद्गुरु कृपेविन काही देव असतेची झाला होता नाही. पहा, सद्गुरु कृपे वाचून काही देव असताची झाला होता नाही, त्यासी देवपण ठेवून ठाई भजविता पाही गुरुराव. सद्गुरु कृपेशिवाय शक्य नाही होय. ज्ञानदेव गूढ ज्ञानदेव गूढ गम्य ज्ञानदेव सॉरी ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लादले. कशामुळे लादले? निवृत्ती दिदले माझ्या हाती. सद्गुरुशिवाय हे शक्यच नाही. ज्यासी गुरुचरणी श्रद्धा गाडी, त्यासी गुरुचरणी अति आवडी, जिही गुरु प्रेम जोडिले जोडी, हे ते गोडी जाणती. ज्ञानदेवास हे गूढ गुहे लाभले ते केवळ आणि केवळ त्यांचे सद्गुरू श्री निवृत्तीनाथ कृपे करून. म्हणून ज्ञानदेव महाराज म्हणतात, निवृत्ती दिदले माझ्या हाती. हे संपूर्ण गुह्य गूढ जे आहे ते माझे सद्गुरू श्री निवृत्तीनाथाच्या कृपेने आहे. त्यांनी मला ते संपूर्ण गुह्य माझ्या हाती दिलेलं आहे. अशा प्रकारे ज्ञानदेव या चरणामधून आपल्याला सांगतायत. खरं म्हणजे परत एक बार आपण या चारी चरणाचा उच्चार करूया आणि अभंगातील किंवा हरिपाठातील अभंगाचं निरूपण थांबवूया. काय आहे तो हरिपाठ? हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्र होय देह त्याचा, तपाचे सामर्थ्य तपिनला अमुप, चिरंजीवी कल्प वैकुंठी नांदे, मातृपितृ भ्राता सगोत्रा पार, चतुर्भुज नर होऊन ठेले, ज्ञान गुणगम्य ज्ञान देवा लादले, निवृत्ती दिदले माझ्या हाती. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी पांडुरंग हरी.